चंद्रपुरात 2 फेब्रुवारीपासून सांस्कृतिक मंत्रालय व चंद्रपूर मनपाच्या वतीने जाणता राजा महानाट्याला सुरुवात झाली आहे. मात्र त्या महानाट्याआधी चंद्रपुरात स्वागत गेट लावण्यावरून नवनाट्य नागरिकांना मुख्य मार्गावर बघायला मिळालं. 2 फेब्रुवारीला दुपारी भाजप व यंग चांदा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची बघायला मिळाली. स्थानिक अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांच्या कार्यकर्त्यांनी शासकीय विश्रामगृहाच्या समोर नाटक बघायला येणाऱ्या नागरिकांसाठी भव्य स्वागत गेट उभारलं. त्या ठिकाणी दोन बाजूने स्वागत गेट उभारण्याची परवानगी आमदार जोरगेवार यांच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. मात्र त्यावेळी भाजप व आमदार जोरगेवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये स्वागत गेट लावण्यावरून नवा वाद सुरू झाला. दोन्ही गटाच्या बाचाबाचीनंतर एकीकडे आमदार जोरगेवार यांचं स्वागत गेट तर दुसऱ्या बाजूला पालकमंत्री मुनगंटीवार यांचं स्वागत गेट लावण्यात आलं.
इसलिए है कि हमने परमिशन ली थी यहाँ की स्वागत गेट की, हमने परमिशन लेके लगा रहे थे, लेकिन हमारे दोनों तरफ की परमिशन थी, लेकिन बीजेपी कार्यकर्ता कुछ यहाँ पर आए, उन्होंने वाद विवाद किया कि ये जगह पे हम लगाएंगे। उन्होंने ज़बरदस्ती यहाँ पर अपना गेट लगाने की कोशिश की, हमने उन्हें रुकाना चाहा लेकिन वो माने नहीं। फिर हमारे दोनों में बोलाबाली हो गई है, कुछ बातचीत हुई है। अब उसके बाद सोल्यूशन हमने सुलह करी आपस में और फिर हमने उसको निपटा दिया है मामले को।
राजासारखं एक चांगलं नाटक आजपासून सुरू होत असताना काही प्रसिद्धीकरिता, नागरिकांच्या स्वागताकरिता गेट लावण्यात येत होतं, परंतु काही विचित्र लोकांनी ते गेट लावायचं नाही म्हणून अशी शक्कल लढवली. आदरणीय सुधीर भाऊंच्याच नेतृत्वात या चंद्रपूर शहरात, या चंद्रपूर जिल्ह्यात चांगले कार्यक्रम सुरू असताना अशा पद्धतीचे वाद घालणं हे कदापि राजकीय क्षेत्रातील काही पदाधिकाऱ्यांना अशोभनीय आहे, काही लोकप्रतिनिधींना अशोभनीय आहे. आदरणीय सुधीर भाऊ हे महाराष्ट्रातलं एक मोठं नाव आहे आणि चांगले कार्यक्रम कसे खराब करता येईल, कसे वादग्रस्त करता येईल अशा पद्धतीचे फालतूचे जे काही उपक्रम काही नागरिकां, काही लोकप्रतिनिधीकडून जे राबवण्यात येत आहे ते कदापि आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी खपवून घेतल्या जाणार नाही. आणि म्हणून जे गेट आम्ही लावतोय ते नियमानुसार लावतोय, नागरिकांच्या स्वागतासाठी लावतोय. अशा पद्धतीचे चांगल्या उपक्रमात अडथळा टाकणे हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. याकरिता हे जे गेट इथे दिसते आहे हे नागरिकांच्या स्वागताकरिता आहे, त्यांनी लावू दिलं पाहिजे. एखाद्यांनी जर त्यांचंही गेट लावलं असेल त्याला आमचा विरोध नाही, परंतु आमचे गेट लागत असताना काहीतरी नामुष्की ओढवण्यासाठी नागरिकांना आता आदरणीय सुधीर भाऊंचं नेतृत्व हे सर्वसामान्य आहे, सर्वमान्य आहे हे माहीत असताना आपली काहीतरी शक्कल लढवणे हे बंद केलं पाहिजे.
Vikas Morewar, Star Maharashtra News, Chandrapur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.